महाविकास आघाडीचे रावेर मतदारसंघातील उमेदवार पाटील यांचा प्रचार करत असताना नांदुरामध्ये आमदार राजेश एकडे यांनी नरेंद्र मोदी यांच्या अबकी बार चारशे पार या मुद्द्यावरती अशी टीका केली. मोदी साहेब अबकी बार चारशेचा पार केला आहे, तो आता पूर्ण भारतामध्ये चारशे मतांनी मागे येणार आहे व त्यांनी महागाईवरती बीजेपी जेव्हापासून आली तेव्हापासून सिलेंडरचे भावसुद्धा चारशे पन्नासवरून बाराशेवर बीजेपीने आणले आणले आहे. काँग्रेसच्या काँ काँग्रेसच्या सत्तेत सिलेंडरचे भाव हे चारशे पन्नास होते, आता बीजेपी हे बाराशे वरून ठेवली. तसेच महाराष्ट्रातील कांदासुद्धा त्यांनी बाहेर देशात निर्यात केला नाही. हे सरकार शेतकऱ्यांचा कोणत्याही प्रकारचा विचार करत नाहीत, असे मलकापूर मतदारसंघाचे आमदार राजेंद्र एकडे यांनी मोदीवरती आरोप केला आहे. भारतातील सर्व जनता त्यांना आता त्यांची लायकी दाखवून देत देते हे सुद्धा म्हण म्हणाले आहे. Ratan Dongardive, Nandura, I B seven news.
ते चारशे पार तर होणारच नाही, पण चारशे ठिकाणी पराभूत निश्चित होतील.
सर, आता तुम्ही हा जे चारशे ठिकाणी पडला मत आणि एकीकडे जेव्हा काँग्रेस सरकार होती त्यावेळेस जे सिलेंडरचे रेट आहेत आणि जे महागाई आहे तेव्हा कम होती आणि आता हे वाढत चालली आणि चारशे पार होणं सिलेंडरचे रेट आहे हे सुद्धा कमी होईना झाले.
आम्ही येतो की नाही?
यांच्याकडे बारा तुमच्या वेळेस चारशे होते, यावेळेस बाराशे झाले. हा चारशेचा मुद्दा नेमकं काय आहे?
नाही नाही, मी सांगितलं ना आधीच की सिलेंडर हे बाराशेवर नेलं, साडेचारशेवरून बाराशेवर नेलं, बेरोजगारी वाढली, शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळून नाही राहिले, शेतकऱ्यांना एम एस पी मिळून नाही राहिली, त्यामुळे ते निश्चित पाचशे चौवेचाळीस जागांपैकी चारशे जागा ते हरणार आहेत. तो एक चारशे पारचा नारा निश्चितच फोल ठरणार आहे. तिथे चारशे जागी भारतीय जनता पार्टी हरणार आहे. आमचे उमेदवार.
हे हे पाहू शकता.